अहमदनगर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. तिसगाव तालुक्यातील ससाणे यांच्या वस्तीवरून मध्यरात्री अचानक कोंबड्याच्या ओरडण्याचा आवाज येऊ लागला. लोक खडबडून जागे झाले आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेनं तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार रात्री पावणे एकच्या सुमारास भडके वस्तीवर राहणाऱ्या मच्छिंद्र तुकाराम ससाने वयवर्ष पंच्याऐंशी यांच्या घरावर चोरी करण्याच्या उद्देशानं आलेल्या चोरट्यांनी ससाने यांच्या चार ते पाच कोंबड्या चोरी केल्या. तसेच त्यावेळी लघुशंकेला उठलेल्या मच्छिंद्र ससाने यांना जबर मारहाण करून डोक्यात धारदार शस्त्राने वार केले. यामध्ये ससाने यांच्या डोक्यात गंभीर दुखापत झाल्याने त्यांना नगर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान मच्छिंद्र ससाने व त्यांची पत्नी एका ठिकाणी राहत असून बाजूला त्यांचे दोन मुलं राहतात. या घटनेपूर्वी आजूबाजूच्या वस्तीवरील घरांचे दरवाजे चोरट्यांनी बाहेरून बंद करून ठेवले होते. त्यामुळे परिसरातील नागरिक त्यांच्या मदतीला येऊ शकले नाहीत. घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.